माळशिरस बायपास रोडवर अपघात, एक जण किरकोळ जखमी, पण वाहनांचं प्रचंड नुकसान. 20 जुलै रोजी दुपारच्या वेळी माळशिरस बायपास रोडवर असलेल्या यादव पेट्रोल पंपाच्या नजीक दोन वाहनांची समोरासमोर धडकेत एक जण किरकोळ जखमी झाला असून वाहनांचे बरेच प्रमाणात नुकसान झालं आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजने काही दिवसापूर्वी माळशिरस बायपास बनला मृत्यूचा सापळा या शीर्षकाखाली एक बातमी प्रकाशित केली होती. त्याप्रमाणे हा मार्ग खरोखरच मृत्यूचा सापळा बनला असल्याचं या अपघातावरून दिसून येत आहे. बायपासने वेगात जाणारी वाहने व माळशिरस शहरातून बायपासला मिळणारी वाहने ही एकाच ठिकाणी येत असल्याने या ठिकाणी कायम छोटे मोठे अपघात घडत आहेत. या ठिकाणी जाणे येण्यास उड्डाणपुलाची किंवा भुयारी मार्गाची व्यवस्था करण्यात आली तर हे अपघात कमी होण्यास मदत होईल असं वाहनधारकांच्या बोलण्यातून व्यक्त होत आहे. रस्ते विकास महामंडळ या घटनेचे गांभीर्य ओळखून भविष्यात भुयारी मार्गासारखा पर्यायी व्यवस्था करेल की नाही हे पाहणं गरजेचं आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.